Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
लग्नाची साडी आणि मतदानाचा हक्क, नवरी वृषाली कर्णुकचा अनोखा संकल्प. लग्नाच्या मंडपातून थेट मतदान केंद्रात! कर्जतची नवरी सोशल मीडियावर चर्चेत. karjat nagarparishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आज एक वेगळी आणि आनंददायी घटना पाहायला मिळाली. प्रभाग क्रमांक तीनमधील मुद्रे बुद्रुक येथील वृषाली रंभाजी कर्णुक हिने लग्नाच्या मंडपातूनच थेट मतदान केंद्रात भेट देत मतदानाचा हक्क बजावला. नवरीच्या रूपात सजलेल्या वृषालीने कर्जतमधील शिशु मंदिर शाळेतील मतदान केंद्रात जाऊन मतदान केले आणि लोकशाहीतील आपली भूमिका जबाबदारीने पार पाडली. या अनोख्या उपक्रमामुळे मतदान केंद्रात उपस्थित नागरिकांनी तिचे कौतुक केले असून ही घटना सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरते आहे. मतदानासंदर्भात जागरूकता आणि जबाबदारी दाखवत वृषालीने तरुणांसाठी प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
माझं नाव वृषाली रंभाजी कर्णूक, मी राहणार मुद्रे. मी प्रथम आज माझा विवाह असून मी प्रथम माझा नागरिकत्वाचा लोकनिधी या मतदानासाठी हक्क बजावून मग माझं संध्याकाळी जे सहाचं लग्न आहे ते पार पाडण्यासाठी जाणार आहे. तर मतदानाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.